तारखेला उद्घाटन होणार होतं असं सांगितलं गेलं, परत ती तारीख आता गणेश नाईकांनी पण सांगितलं ते पुढे ढकललंय. कसं बघते शिवसेनेची?
मी तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, केंद्राचा प्रतिनिधी म्हणून कुठली तारीख उद्घाटनाची फिक्स झालेली नाही. दुसरं प्रामुख्यानं सांगतो, मी आज उरणला सकाळी चिरनेर सत्याग्रहामध्ये हुतात्म्यांना अभिवादन करायला गेलो होतो. त्या ठिकाणी देखील सांगितलं की पहिलं जे नागरी उड्डाण होईल या नवीन एअरपोर्टवरून, तर दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल. दिबा पाटलाच्या नावानंच ते एअरपोर्ट होईल. या ठिकाणी बरेच पक्ष राजकारण करतात. केंद्र सरकारमध्ये आमच्या एन डी एचं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि केंद्राने देखील निर्णय घेतलेला आहे. नवीन पनवेलच्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचंच नाव राहील. बाकी कुणाला राजकारण करायचं तर करू द्या, परंतु दिबा पाटला व्यतिरिक्त नाव राहणार नाही. पहिलं उड्डाण होईल त्यावेळी दिबा पाटलांच्या नावानेच होईल.
धन्यवाद, धन्यवाद.